अल्लाह का शुक्र है कि हमारे बुजुर्ग पाकिस्तान नहीं गए, नहीं तो उन पागलों को हमें झेलना पड़ता. पाकिस्तान में तुम एक मलेरिया की दवा नहीं बना सकते, तुम एक मोटरसाइकिल का टायर नहीं बना सकते. भारत बहुत आगे है, भारत से पंगा मत लो. ही वाक्य आहेत हैदराबादचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांची. सध्या सीमेवर भारत आणि पाकिस्तान यांच्यात संघर्ष सुरू आहे. युद्धविराम झाला असला तरी युद्धजन्य परिस्थिती कायम आहे. याच पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर ओवैसी यांची अनेक वक्तव्य व्हायरल होत आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर ओवैसी यांनी घेतलेली पाकिस्तान विरोधी भूमिका सध्या सगळीकडेच चर्चेचा विषय आहे. असदुद्दीन ओवैसी यांचे लहान भाऊ अकबरुद्दीन ओवैसी यांचाही एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये ते एका रॅलीत हिंदुस्तान जिंदाबादचे नारे लावताना दिसतात. ओवैसी बंधूंवर नेहमीच धार्मिक राजकारणाचा आरोप होत आलाय. त्यांची सहानुभूती पाकिस्तानला आहे असा आरोप हिंदुत्ववादी संघटनांकडून वारंवार केला गेला. पण पहलगामच्या हल्ल्यानंतर सगळं चित्र बदललं. असदुद्दीन ओवैसी राष्ट्रवादी मुस्लिम म्हणून समोर येत गेले. पण ओवैसी अशी भूमिका का घेतात? या भूमिकेचा त्यांना कसा फायदा होऊ शकतो आणि त्यांची ही भूमिका भाजपच्याच पथ्यावर कशी पडू शकते, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. पहलगाम हल्ल्यानंतर ओवैसींनीही राष्ट्रवादी मुस्लिम ही आपली इमेज अधोरेखित केली आणि राजकारणाचा नूर बदलला. त्यांनी हे कसं केलं हे आपण पाहूयात. ओवैसी यांनी पहलगाम हल्ल्याचा जाहीर निषेध केला. त्यांनी पाकिस्तानला फेल्ड नेशन म्हणून तिथल्या आतंकवाद्यांचा सफाया करण्याची मागणी केली. ओवैसी यांनी भारताच्या ऑपरेशन सिंदूरलाही पाठिंबा दिला. त्यांनी वारंवार पाकिस्तानवर टीका करत भारतीय मुस्लिमांची आयडिओलॉजी ही पाकिस्तानप्रमाणे कट्टरतावादाची नाही हे स्पष्ट केलं. एकीकडे पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर हे जिन्नांच्या द्विराष्ट्र सिद्धांताचा पुरस्कार करत होते, तर ओवैसी यांनी याला थेट विरोध केला. ते पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांना उद्देशून म्हणाले, भारत ही आमची भूमी होती, आमची भूमी आहे आणि भविष्यातही आमची भूमी राहणार. भारतातल्या हिंदुत्ववाद्यांनी यापूर्वी ओवैसी यांच्यावर अनेकदा टीका केली, पण ओवैसी यांच्या भूमिकेमुळे यात मोठा बदल झाल्याचं सोशल मीडियावर आलेल्या प्रतिक्रियांमधून दिसून आलं. ओवैसी यांनी पहलगाम हल्ल्यानंतर हिंदू मुस्लिम राजकारण न करता सरकारला पाठिंबा करत थेट पाकिस्तानला धारेवर धरलं. त्यांचा तिरंगी पगडी घालून पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत असलेला व्हिडिओही व्हायरल झाला आणि त्यांची राष्ट्रवादी मुस्लिम ही इमेज ठळक झाली. पण प्रश्न हा आहे की हे सगळं करण्यामागचं कारण काय? ओवैसी यांनी यापूर्वीही पाकिस्तान विरोधी भूमिका घेतलीच होती, पण त्यांच्यावर नेहमीच कट्टरतावादाला समर्थन दिल्याचा आरोप झाला. ओवैसी आपल्या भाषणातून कट्टरतावाद पसरवतात, याचा फायदा देशविरोधी घटकांना होतो असे आरोप हिंदुत्ववादी नेत्यांकडून ओवैसींवर झाले. पण या टीकांचा किंवा आरोपांचा नूर बदलला, कारण ठरली ओवैसींची भूमिका. पण या भूमिकेमुळे राजकारण नेमकं कसं बदलणार आहे? तर देशातल्या मुस्लिम मतदारांची संख्या तेरा ते चौदा कोटींच्या आसपास आहे. त्यापैकी आठ ते नऊ कोटी मतदार निवडणुकीत प्रत्यक्ष मतदान करतात. या मतदारांचा हिंदुत्ववादी भाजपला कायमच विरोध राहिलाय. पण यापैकी असे अनेक उदारमतवादी मुस्लिम मतदार आहेत ज्यांना ओवैसींसारखे कट्टर नेते पण नको असतात. मग असे मुस्लिम कोणाला वोट करतात? तर काँग्रेसला.
हीच काँग्रेसची पारंपरिक मुस्लिम वोट बँक. मुस्लिम धर्मातल्या पुरोगामी आणि उदारमतवादी मतदारांना ओवैसींची कट्टर भूमिका मान्य नाही. ते मुस्लिम मतदार मोठ्या संख्येनं काँग्रेसला वोट करतात. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत हेच मुस्लिम मतदार गेम चेंजर ठरले होते, हे आकड्यांमधून स्पष्ट होतं. ॲक्सिस माय इंडियाच्या आकडेवारीनुसार दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या मुस्लिम वोट शेअरमध्ये पाच टक्क्यांनी वाढ झाली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेसच्या मुस्लिम मतांचा वाटा तेहतीस टक्के होता. दोन हजार चोवीस मध्ये तो वाढून अडतीस टक्क्यांपर्यंत पोहोचला. विशेष म्हणजे ओव्हरऑल इंडिया आघाडीच्या मतांच्या टक्केवारीतही मोठा बदल पाहायला मिळाला होता. इंडिया आघाडीत ज्या पक्षांनी काँग्रेसशी हात मिळवला त्यांच्या मुस्लिम मतांमध्ये प्रचंड वाढ झाली होती. इंडिया आघाडीतल्या या पक्षांचा मुस्लिम वोट शेअर एकोणीस टक्क्यांवरून वाढून बेचाळीस टक्के झाला होता, म्हणजेच तब्बल तेवीस टक्के वाढ. याचं भाजपला मात्र मोठं नुकसान झालं होतं. भाजपचा मुस्लिम वोट शेअर चार टक्क्यांवरून घसरून अवघ्या एका टक्क्यावर आला होता, तर एनडीएतल्या अन्य पक्षांचा मुस्लिम वोट शेअरही पाच टक्क्यांवरून घसरून दोन टक्क्यांवर आला होता. यात एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी होती, ती म्हणजे बहुजन समाज पार्टीसारखे जे पक्ष इंडिया किंवा एनडीए दोन्हीचे भाग नव्हते त्यांनाही मोठं नुकसान झालं होतं. या पक्षांचा मुस्लिम वोट शेअर एकोणचाळीस टक्क्यांवरून घसरून बावीस टक्क्यांवर आला होता, म्हणजेच त्यांची मतं काँग्रेस आणि मित्रपक्षांकडे गेली होती. ओवैसींचा डोळा याच मतदारांवर आहे. इतके वर्ष जे मुस्लिम मतदार ओवैसी यांच्या कट्टरतावादी भूमिकेमुळे त्यांना साथ देत नव्हते, ज्या मतदारांना भाजप नकोय पण ते ऑप्शन नसल्यामुळं काँग्रेसला वोट करतायत, असे मतदार आता ओवैसी यांच्याकडे वळू शकतात. पहलगाम हल्ल्यानंतर ओवैसी यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे त्यांना देशभरात लोकप्रियता मिळाली आहे. ओवैसी यांची पूर्वीची कट्टरतावादी इमेजही बदलली असून राष्ट्रवादी मुस्लिम ही इमेज अधोरेखित होताना दिसत आहे. याचाच फायदा ओवैसींना देशभरात पक्ष वाढवण्यासाठी होऊ शकतो. ओवैसी यांच्या एम I am पक्षाची ताकद सध्या हैदराबाद आणि महाराष्ट्राच्या काही भागांमध्येच आहे, पण त्यांना देशभरात आपला पक्ष वाढवायचा आहे हे कोणापासूनही लपलेलं नाही. ओवैसी यांच्या पक्षानं दोन हजार वीस मध्ये बिहारची विधानसभा निवडणूक लढली होती. या निवडणुकीत पक्षानं पाच जागा जिंकून सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला होता. आता या वर्षाच्या शेवटी बिहारमध्ये निवडणूक आहेत. या निवडणुकीद्वारे देशभरातली पक्षाची ताकद आणखी वाढवण्याचा ओवैसी यांचा प्रयत्न असणार आहे. आता ओवैसी यांच्या या बदललेल्या भूमिकेचा त्यांच्या पक्षाला फायदा होणारच आहे, पण सोबतच त्यांची ही भूमिका भाजपच्याही पथ्यावर पडेल असंही बोललं जात आहे. ओवैसी यांच्या बदललेल्या भूमिकेमुळे जो मुस्लिम मतदार त्यांच्याकडे शिफ्ट होईल तो मोस्टली काँग्रेसचा वोटर असेल. मुस्लिम वोटर्स भाजपला फारसं मतदान करत नाहीत. आता त्यांना ओवैसींच्या रूपात आणखी एक ऑप्शन मिळेल. त्यामुळं जर निवडणुकीत ओवैसी यांच्या पक्षाचं मतदान वाढलं तर याचा अर्थ काँग्रेसचं मतदान कमी झालेलं असेल.
दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत विरोधकांकडून भाजप संविधान बदलणार असल्याचा प्रचार करण्यात आला होता. त्यामुळं काठावरच्या मुस्लिम मतदारांनी भाजप नको म्हणून काँग्रेस आणि इंडिया आघाडीला साथ दिली होती. पण ओवैसी यांचा पक्ष इंडिया आघाडीचा भाग नाही. त्यांनी नेहमीच भाजप आणि काँग्रेस या दोघांपासूनही वेगळं राहण्याची भूमिका घेतली आहे. भविष्यातही ओवैसी काँग्रेससोबत येण्याची फारशी शक्यता नाही. त्यामुळं आता हा मतदार ओवैसी यांना साथ देऊ शकतो. म्हणजेच एक प्रकारे मुस्लिम मतांचं विभाजन होऊ शकतं. आता मुस्लिम मतांचं विभाजन झालं तर त्याचा थेट फायदा भाजपला होईल यात शंका नाही. याआधी ओवैसींमुळे हिंदुत्ववादी मतांचं ध्रुवीकरण होतं, मुस्लिम मतांचं विभाजन होतं आणि त्याचा फायदा भाजपला होतो. या गोष्टीमुळे ओवैसी आणि एम I एमवर भाजपची बी टीम असा आरोप होतो. ओवैसी यांची ती भूमिकाही भाजपच्या पथ्यावरच पडते. याचा फायदा भाजपला मुंबई महापालिकेच्या निवडणुकीतही होऊ शकतो. मुंबईतला मुस्लिम मतदार हा पारंपरिक काँग्रेसचा समर्थक राहिलाय. गेल्या काही काळात हा मतदार ठाकरेंच्या शिवसेनेकडे शिफ्ट झाल्याचं दिसलं. गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मुस्लिम मतदारांनी ठाकरेंना साथ दिली. मात्र आता ठाकरे पुन्हा एकदा मराठीसह हिंदुत्वाकडे वळल्याचे दिसतायत. त्यामुळं आता हा मतदार पुन्हा काँग्रेस आणि ओवैसी यांच्याकडे शिफ्ट होऊ शकतो. म्हणजेच मुस्लिम मतांचं विभाजन होईल. अशा प्रकारे याचा अप्रत्यक्षपणे फायदा भाजपला होण्याची शक्यता जास्त आहे. एक प्रकारे asaduddin owaisi यांच्या बदललेल्या भूमिकेचा त्यांच्या पक्षाला तर फायदा होणारच आहे, पण त्यांची ही भूमिकाही भाजपच्याच पथ्यावर पडताना दिसतीये. पण त्यांची ही विधानं, भाषणातला आवेश याचा येणाऱ्या निवडणुकीत कसा परिणाम होतो आणि ही भूमिका भाजपच्याच पथ्यावर पडल्यावर बी टीमच्या आरोपांचं नेमकं काय होतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. ओवैसींच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.